नमस्कार मंडळी, kitchen Queen Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तूप कसं बनवायचं ते पाहूया. दही लावून म्हणजेच विरजण लावून आपल्याला ते तूप बनवायचं आहे. घरी बनवलेलं तूप चवीला छान लागतं. बाहेरून तुम्ही कितीही कोणत्याही ब्रँडचे जर तूप घेऊन आला तर घरच्या तुपाला जी चव आहे ती बाहेरच्या तुपाला येत नाही. साजूक तूप बनवायला वेळ जरी लागत असेल असं जरी वाटत असलं तरी झटपट होतं, असं काही त्यासाठी प्रॉपर असा वेळ घालवावा लागत नाही. दररोज आपण दूध जे तापवतो, दूध तापवल्यानंतर जी मलाई येते ती एका ठिकाणी साठवायची आहे. पहिल्या दिवशी जी दुधावरची मलाई आहे त्यामध्ये थोडंसं दूध घालून त्यामध्ये विरजण घालायचं आणि दही लावायचं. 7 ते 8 तासानंतर दही लागल्यानंतर ते भांडं फ्रीजमध्ये ठेवायचं आणि 4 ते 5 दिवसाची दुधावरची जी मलाई आहे ती एकत्रित या दह्यामध्ये मिक्स करून घ्यायची. हे जे भांडं आहे ते बाहेर ठेवायचं नाही, फ्रीजमध्ये ठेवायचं. फक्त एक दिवस दही जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत 7 ते 8 तासासाठीच फक्त बाहेर ठेवायचं. नंतर सर्व मलाई एकत्रित साठेपर्यंत 4 ते 5 दिवस तुम्ही फ्रीजमध्ये ते ठेवायचं आहे. आपल्याला ज्यावेळी लोणी बनवायचं आहे त्यावेळी दह्याचं जे भांडं आहे एकत्रित मलाई त्यामध्ये मिक्स केल्यानंतर जे भांडं आहे ते आपल्याला बाहेर काढून ठेवायचं आहे. 5 ते 6 तासासाठी, 2 ते 3 तासासाठी बाहेर ठेवायचं. फ्रीजमध्ये ठेवले आणि पटकन बाहेर काढून त्याचं जर तुम्ही लोणी बनवण्यासाठी जर घेतलं तर लोणी बनत नाही, लोणी निघत नाही. थोडंसं ते नॉर्मल टेम्परेचरला आणण्यासाठी एक 2 ते 3 तास तरी लागतात आणि नंतर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. सुरुवातीला पल्स मोडवरती पाणी न घालता थोड्या वेळासाठी फिरवून घ्यायचं आहे आणि नंतर अर्धा ग्लास त्यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि तुम्ही ते पाहू शकता, जोपर्यंत लोणी येत नाही तोपर्यंत फिरवून घ्यायचं आहे. साधारणतः अर्धा मिनिटच लागतो, जास्त वेळ लागत नाही. उन्हाळ्याचे दिवस असतील तर थोडासा थंड पाण्याचा वापर करून घेऊ शकता. सुरुवातीला जास्त पाणी घालत नाही, अर्धा ग्लासच पाणी घातलेलं आहे. आणि तुम्ही इथे पाहू शकता लोणी अगदी भरपूर असं लोणी निघालेलं आहे. जास्त पाण्याचा वापर केला तर कधी कधी नुसताच फेस येतो आणि लोणी बनत नाही. कधी कधी काय होतं की थंड फ्रीजमधलं बाहेर काढलं, त्याचं लोणी बनवण्यासाठी घेतलं तरीही त्याचं लोणी येत नाही. म्हणून थोड्या वेळासाठी बाहेर काढायचं. उन्हाळ्याचे दिवस असतील तर थोडंसं थंड पाण्याचा वापर करायचा आणि थंडीचे दिवस असतील तर थोडासा गरम पाण्याचा वापर करायचा. अर्धा ग्लासच पाणी घालायचं, जास्त घालायचं नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं ते पाणी घालून छान असं फिरवून घेतलं आणि आता आपल्याला त्यातलं लोणी काढून घ्यायचं आहे. या भांड्यातील लोणी एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तुम्हाला जर हाताने काढायचं नसेल तर चमच्याच्या साहाय्याने अलगद साईडला तुम्ही केलं तरी लोणी काढता येतं. परत तुम्हाला ते हाताशिवाय लोणी काढता येत नाही किंवा सर्व एकत्रित छान असा गोळा जर बनवायचं म्हटलं तर त्यामध्ये हात घातल्याशिवाय तरी लोणी काढता येत नाही. हा जो लोण्याचा गोळा आहे नंतर 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आता उन्हाळा होता त्यामुळे मी त्यामध्ये बर्फाचं पाणी घातलं नव्हतं, म्हणजे थंड पाणी घातलं नव्हतं, त्यामुळे थोडंसं तुम्हाला लोणी असं हाताला चिटकत होतं.
हे जे लोणी आहे थंड पाण्याने 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घेते आणि नंतर आपल्याला लोणी कडण्यासाठी ठेवायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता भरपूर असं लोणी निघालेलं आहे. 4 ते 5 दिवसाचीच मलई होती. तुम्हाला हे लोणी पांढरं शुभ्र दिसत असेल, कारण मी पॅकेटातलं जे दूध घेते ते म्हशीचं दूध असते, त्यामुळे तुम्हाला पांढरं शुभ्र लोणी दिसत असेल. गाईचं दूध ज्यावेळी ते घेतलं जातं त्यावेळी थोडासा पिवळसरपणा असतो. म्हशीचं दूध घेते पॅकेटातलंच असतं, त्यामुळे ते पांढरं शुभ्र असं तुम्हाला लोणी दिसतं. 1 लिटर दुधावरची जी मलई निघल ते एकत्र साठवून ठेवली तर साधारणतः 4 ते 5 दिवसामध्ये आपल्याला अर्धा लिटर तर तूप सहजरित्या बनवता येते. हे भांडं म्हणजे मी दुसऱ्या मोठ्या पातेल्यामध्ये तो लोण्याचा जो गोळा होता तो काढलेला आहे आणि आता इथं कडण्यासाठी ठेवलेला आहे. थोडं वितळेपर्यंत चमच्याच्या साहाय्याने एकसारखं हलवून घेत होते, म्हणजे वितळल्यानंतर छान असं एकसारखं तूप कडल म्हणून मी असं चमच्याच्या साहाय्याने छान असं ढवळून घेतलं. तर सुरुवातीला फेस जिरेपर्यंत थोडंसं चमच्याने हलवून घ्यायचं आहे, कारण कधी कधी उतू जाण्याची पण शक्यता असते. आणि मंद आचेवरती हे लोणी कडण्यासाठी ठेवायचं आहे. उकळी आली मंद आचेवरती छान असं कडण्यासाठी ठेवलं आणि तुम्ही ते पाहू शकता हे जे बबल्स आहेत त्याचा थोडासा कडकड असा आवाज येतो, तो ज्यावेळी कमी होईल त्यावेळी तूप कडलं असं म्हणायचं. आणि ज्यावेळी तूप आपण कडण्यासाठी घरामध्ये ठेवतो त्यावेळी घरभर सुगंध असा दरवळत असतो, त्यामुळे हे तसंही तुम्ही ओळखू शकता. किंवा हा जो फेस आहे तो पूर्णपणे जिरतो आणि त्याच्या बबलचा जो आवाज आहे तो यायचा बंद होतो, त्यावेळी तूप कडलेलं आहे असं समजायचं आणि गॅस बंद करायचा. तूप छान असं चवीला लागावं. आता घरी बनवलेलं साजूक तूप चवीला तर लागतंच, परंतु आणखी त्याची चव छान लागावी म्हणून त्यामध्ये 4 ते 5 वेलची मी सोलून घालते, 2-3 लवंग घालते आणि तुळशीची पानं स्वच्छ धुवून त्यामध्ये मी घालते. त्यामुळे हे जे तूप आहे ते चवीलाही छान लागतं, जास्त दिवस टिकतं. तूप शक्यतो खराब होत नाही, बरेच दिवस तुम्ही बाहेर जरी ठेवलं तरी ते खराब होत नाही, परंतु तुपाला छान अशी चव येते, सुगंध येतो, म्हणून मी हे तुळशीची पानं, वेलची आणि लवंग त्यामध्ये घालते. थोडंसं थंड झाल्यानंतर एखाद्या बरणीमध्ये किंवा एखाद्या डब्यामध्ये ते गाळून घ्यायचं आहे. तुपासाठी काचेची बरणी मी वापरत नाही, कारण शक्यतो मुलं सारखं हात लावत असतात, जेवताना वगैरे घेतात, मग त्यावेळी सांडण्याची शक्यता असते, म्हणून मी स्टीलचा डबाच वापरते. आणि मी माझा एक डबा शिल्लक आहे तोपर्यंत मी हे दुसरं तूप कडवून ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने गाळणीनं छान असं गाळून घेतलं आणि त्यामध्ये ज्या वेलची होती ते त्यामध्ये मी नंतर टाकलेली आहे. ही वेलची मी तूप संपेपर्यंत तशीच ठेवते. हे आता साधारणतः अर्धा लिटर तरी तूप आहे. 7 ते 8 तासानंतर थंड झाल्यानंतर थोडंसं तुम्हाला ते अगदी रवा दाणेदार असं तूप दिसेल, परंतु मी आत्ताच व्हिडिओ बनवलेला आहे, नंतर काही शूट केलेलं नाही. माझ्या घरी असणारं हे रवा दाणेदार असं साजूक तूप तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवरती नवीन असाल तर kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.